दिवाळी सणानिमित्त बाजारात सोलापूरकरांनी कपडे खरेदी करण्यासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी केली आहे.
दिवाळीच्या सणानिमित्त बाजारात कपडे खरेदीवर भर देणाऱ्या सोलापूरकरांची प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते आहे. रस्ते संपूर्ण वाहनांनी भरलेले आहेत. दुकानांमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते आहे. यामध्ये तयार ड्रेसेस खरेदी करण्यावर जास्त भर दिला जात आहे. बाजारपेठेत नवनवीन फॅशनच्या वेगवेगळ्या रंगांच्या आणि नव्या कपड्यांचे व्हरायटी अधिक आलेली आहे. त्यानुसार या आवडीनिवडीचा घेण्यात आलेला वेध BR news चॅनलने घेतला आहे. सध्या बाजारपेठेत नेमक्या कोणत्या प्रकारचे कपडे आले आहेत आणि कोणते रेडीमेड कपडे सोलापूरकरांना आवडत आहेत याचा हा वृत्तांत.
दिवाळीमध्ये नवीन वस्त्र परिधान करणे शुभ मानले जाते. आजकालच्या फॅशनच्या जगात मुलांना फॅशनच्या कपड्यांबरोबरच पारंपरिक पद्धतीचा अनोखा क्रेज आहे. तर या फॅशनच्या कपड्यांना पारंपरिक टच देऊन मुलांना या कपड्यांकडे आकर्षित केलं जाते. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी दिवाळीनिमित्त कोणते असे पारंपरिक फॅशनचे कपडे उपलब्ध आहेत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेश नानी शहा. हे रोनक क्रिएशन या नवीपेठमधील भव्य दालनाचा मी मालक आहे.
किती सालापासून हे दुकान आहे तुमचं?
माझं दुकान आहे 1990 पासून हे दुकान आहे. तसे माझे वडील 10th pass करून 10वी पास करून आले होते आणि अख्खं आयुष्य त्यांनी या बिझनेसमध्ये घातलं आहे. जवळजवळ आमचं हे थर्ड जनरेशन आहे आता या बिझनेस. 40 वर्ष झाले या दुकानाला.
दिवाळीमध्ये ग्राहकांचा प्रतिसाद कसा असतो?
दिवाळीमध्ये अत्यंत सुंदर प्रतिसाद आहे. माझ्याकडे वेटिंग लागतंय. नंबर घेतल्यानंतर जवळजवळ प्रतीक्षा करून नंतर नंबर लागतो अशी पोझिशन आहे.
यावर्षी दिवाळीनिमित्त काही सवलती आहेत का?
दिवाळीनिमित्त आम्ही सगळ्यात काय करतो, बल्कमध्ये खरेदी करतो आणि स्वतःचं आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, 3 फॅक्टरी चालवतो. त्यामुळे आमच्याकडे जो रेट मिळतो तो कुठंच मिळत नाही असं आम्ही चॅलेंज करतो.
यावर्षी मुला-मुलींसाठी खास कोणते प्रकारचे कपडे आहेत?
मुलींसाठी फ्युजन कपडे सध्या चाललेले आहेत. इंडो वेस्टर्नमध्ये सध्या प्लाझो सगळ्यात हिट आयटम आहे. शॉर्ट टॉप प्लाझो हे एथॅनिकमध्ये आणि तसंच वेस्टर्नमध्ये पण प्लाझोची फार डिमांड आहे सध्या. बाकी लाचा, लॉंग फ्रॉक सगळे सगळे आयटम मुलींचे माझ्याकडे मिळतात.
सध्या तरुण पिढीला फॅशनची क्रेज असताना ते पारंपरिक पोशाखाला प्राधान्य देतात का?
होय, सध्या कसं आहे, वेस्टर्न आणि आपलं इंडियन असं ते फ्युजन आहे, तर दोन्हीची टेस्ट आहे, दोन्ही टेस्ट माझ्याकडे अवेलेबल आहे.
Thank you.